महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात ऐतिहासिक वारसा लाभलेले ठाणे शहर आता बनले आहे अवैध पब, अवैध मद्य विक्रीचा अड्डा. ठाणे शहरात हिरानंदानी इस्टेट सोलस बिल्डिंगमधील दुकान क्रमांक 4, 5 व 6 मध्ये सुरू असलेले रिकीज बार अॅन्ड किचन हे रेस्टॉरंट शासनाच्या विविध नियमांची बिनधास्तपणे पायमल्ली करून बेकायदेशीर पद्धतीने बार, पब व नाईट पार्टींसारख्या उपद्रवी प्रकारांचे अड्डे बनले आहे. विशेष म्हणजे हे सर्व प्रकार स्थानिक पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आशीर्वादाने सुरू असल्याचा आरोप आता नागरिकांमधून केला जात आहे. सदर हॉटेलने कोणतीही परवानगी न घेता दुकानाचे एकत्रीकरण केले असून पहिल्या मजल्यावरही अनधिकृत बांधकाम केलेले आहे. सन 2022 पासून आज तागायत हॉटेलने मार्जिन स्पेस व फुटपाथवर अतिक्रमण करून डीजे साऊंड सिस्टमसह भव्य पार्ट्यांचे आयोजन सुरू ठेवले आहे. मात्र यावर कारवाई करण्याऐवजी महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग झोपेच्या स्थितीत असल्याचे चित्र आता दिसून येत आहे. संबंधित बारचे मालक श्रीमती सनम किशनानी व श्री रिकी किशनानी यांनी या रेस्टॉरंटमध्ये अवैध बांधकाम, डीजे पार्टी तसेच मद्यविक्रीसाठी परवानग्यांची कोणतीही पूर्तता न करता खुलेआम व्यवसाय सुरू ठेवला आहे. अंदाजे 2500 चौरस फूट जागेवर फुटपाथसह अतिक्रमण करून खाण्यापिण्याची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बाहेरून सामान्य दिसणाऱ्या या रेस्टॉरंटमध्ये प्रत्यक्षात देशी विदेशी मद्य विक्री, नाच गाण्यांच्या पार्ट्या, अल्पवयीन मुलामुलींना आमिष, सोशल मीडियाच्या माध्यमातून आकर्षक जाहिराती आणि अश्लील वातावरण या ठिकाणी आपणास पाहावयास मिळते. या वातावरणामुळे तरुण पिढी व्यसनाधीन होत असून पालकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. 3 ऑगस्ट 2025 रोजी या बार आणि रेस्टॉरंटने सोशल मीडियाच्या माध्यमातून जाहिरात करून फ्रेंडशिप डेचे आयोजन या ठिकाणी केलेले आहे आणि या फ्रेंडशिप डेच्या ठिकाणी मद्य पार्टीचे आयोजन केले असून त्या ठिकाणी हजारो रुपयांची तिकिटे ऑनलाईन पद्धतीने विकली जात आहेत. मद्य विक्री आणि डीजे पार्टींसाठी आवश्यक परवानग्या नसतानाही या ठिकाणी अबकारी कर भरला जात नसल्याची आणि शासनाची आर्थिक फसवणूक होत असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना कायदा 1966च्या कलम 52 व 53 तसेच महानगरपालिका कायदा 1949च्या कलम 72 क अंतर्गत कारवाई अनिवार्य असूनही प्रशासनाचे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. या गंभीर प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर Democratic India न्यूज व दैनिक पोलीस महानगर यांच्या टीमने राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा राज्य उत्पादन शुल्क मंत्री अजितदादा पवार, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क राजेश देशमुख, ठाणे जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त व ठाणे महापालिका आयुक्त यांच्याकडे लिखित निवेदनाद्वारे चौकशी व कठोर कारवाईची मागणी केली आहे. रिकीज बार अॅन्ड किचन हे केवळ एक खानपान केंद्र नसून ते बेकायदेशीर पब, व्यसनवृत्तीचा अड्डा व सामाजिक रचना बिघडवणारे केंद्र ठरले आहे. प्रशासन व पोलीस व संबंधित खात्यांची मूकसंमती असल्याशिवाय असा प्रकार होऊ शकत नाही, असे नागरिकांचे म्हणणे आहे.
बातमी तीच जी समाजाची व्यथा मांडेल.
बातमी तीच जे प्रशासनाच्या कानात शिसे होतील. बातमी तीच जी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतची सिंहासने हलवेल. बातमी तीच जी राज्यकर्त्यांना जनतेचा सेवक असल्याची जाणीव करून देईल. आणि हो, बातमी तीच जी तुम्हाला तुम्ही माणूस असल्याची जाणीव करून देईल. वर्तमानात रहा, वास्तवात जगा आणि रहा आमच्यासोबत.